श्री स्वामी समर्थ, नमस्कार, आच्चा हा संदेश, खास नमस्कार आजचा तुमच्यासाठी आहे तुम्ही खरंच निराश आहात का तुमच्या मनात नकारात्मक विचारांची गर्दी झाली आहे का प्रत्येक प्रयत्नानंतर ही अपयश येत आहे आता पुढे काय हा प्रश्न तुम्हाला सतावत आहे जर हो तर थांबा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा कारण आज आपण अशा एका शक्ती बद्दल बोलणार आहोत ज्यांनी लाखो भक्तांना त्यांच्या आयुष्याच्या सर्वात कठीण काळातून बाहेर काढले आहे ते म्हणजे श्री स्वामी समर्थ भिऊ नकोश मी तुझ्या पाठीशी आहे स्वामींच्या मुखातून निघालेला एक वाक्य भिऊ नकोश मी तुझ्या पाठीशी आहे हे नुसते शब्द नाही तर हे एक अभय वचन आहे एक संप संपूर्ण विश्वास आहे तुम्ही कितीही मोठ्या संकटात असाल स्वामींचा हा मंत्र तुम्हाला धीर देतो आठवा तुमच्या जीवनात असे क्षण आले असतील जेव्हा तुम्हाला वाटले असेल की आता सर्व काही संपले पण कोणत्या तरी अदृश्य शक्तीने तुम्हाला सावरले बरोबर ना ती शक्ती म्हणजे स्वामी कृपेचा हात याच वचनातून तुमचे आयुष्य बदलून टाकणारे त्यांचे काही अनमोल विचार आज आपण पाहणार आहोत निष्काम कर्म आणि फळाची अपेक्षा स्वामी म्हणतात तू कर्म करत जा फळांची अपेक्षा न करता कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि योग्य ते फळ देणे ही माझी जबाबदारी आहे बाळा तू निराश होतोस कारण तू आजच फळांची अपेक्षा करतोस तू मेहनत करतोस पण लगेच मिळत नाही म्हणून दुखी होतोस पण तू विचार कर एका शेतकऱ्याला ही पेरल्यानंतर लगेच पीक मिळत नाही त्याला पाणी द्यावे लागते काळजी घ्यावी लागते तसेच तुमचे कर्म आहे तुम्ही प्रामाणिकपणे निष्ठे कमाईने तुमचे काम करत रहा फळाचा विचार माझ्यावर सोडा जर तुमचे प्रयत्न खरे असतील तर फळ निश्चित गोड मिळेल विचार दोन अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात स्वामींचा दुसरा महत्वाचा उद्देश आहे अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल आयुष्यात संकट येणारच पण त्या संकटांना तुम्ही कसे सामोर जाता हे महत्त्वाचे आहे जेव्हा मन हरते तेव्हा शरीर आणि बुद्धीही काम करणे थांबवते ही निराशा काय आहे ही मनाची हार आहे ज्या दिवशी तुम्ही तुमच्या मनाला सांगाल मी नाही हरणार त्या क्षणापासून तुमचा मार्ग मोकळा होईल मनाला सकारात्मक ठेवा रोज श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करून आपल्या मनाला शक्ती द्या विचार तीन जगाचे नश्वर स्वरूप आणि खरा आधार स्वामी सांगतात मोठा अधिकार संपत्ती याचा चिरकाल भरोसा मानू नकोस ऐहिक जीवनाचे नश्वर स्वरूप जाणवे तू कोणत्या गोष्टीसाठी दुखी आहेस कदाचित पैसा पद किंवा एखाद्या व्यक्तीचा आधार गेल्यामुळे बाळा लक्षात ठेव या जगात काहीच कायम स्वरूपी नाही ज्या गोष्टी क्षणभंगूर आहे त्याच्यासाठी तू आपला अमूल्य आनंद का गमावतोस ज्या खरा आधार मी आहे जी शक्ती अविनाशी कायम तुझ्यासोबत राहणार नाही तिच्यावर विश्वास ठेव बाकी सर्व आहे जे आले आहे ते जाणारच फक्त स्वामींचे नामस्मरण आणि सत्कर्म हेच तुझे खरे आहे विचार चार श्रद्धेची आणि चमत्कार स्वामींचा चौथा आणि सर्वात महत्वाचा विचार म्हणजे श्रद्धा आणि सबोरी संयम ठेव निराश होणे म्हणजे श्रद्धेची कमी होणे तुम्हाला असे वाटत असेल की स्वामी माझे ऐकत नाही माझ्यासाठी चमत्कार करत नाही पण तुम्ही धीर धरला आहे का एखादे मोठे काम होण्यासाठी वेळ लागतो परमेश्वराच्या घरी न्याय मिळायला उशीर होतो पण अंधेर नाही तुमच्या श्रद्धेची आणि संयमाची परीक्षा घेतली जाते ज्या क्षणी तुमची श्रद्धा डगमगत नाही आणि तुम्ही शांतपणे संकटाचा सामना करता त्याच क्षणी तुमच्या आयुष्यात चमत्काराची सुरुवात होते म्हणून श्री स्वामी समर्थ जय जय श्री स्वामी समर्थ हा जप सुरू ठेवा आणि चमत्कार वाट पहा व्यवहारिक उपाय नामस्मरण आणि सेवा आता प्रश्न पडतो या विचारांना प्रत्यक्षात कसं उतरवायचं निराशा दूर कशी करायची स्वामींनी आपल्याला दोन साधे उपाय सांगितले आहे पहिला नाम स्मरण रोज सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपण्यापूर्वी शांतपणे कमीत कमी एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा केवळ ओठाने नाही तर मनाने नाम स्मरणाने तुमच्या सभोवतांची नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि मन शांत होते दुसरी सेवा गरजू लोकांना मदत करा गरीबाला केलेला दान कधी वाया जात नाही असे स्वामी म्हणतात तुमच्या क्षमतेनुसार सेवा करा सेवा म्हणजे फक्त पैसे देणे नाही तर एका आधार देणे मदतीचा हात देणे एवढं जरी केलं तरी स्वामी तुमच्यावर नक्की प्रसन्न होते निराशा एक संधी आहे निष्कर्ष लक्षात ठेवा मित्रांनो आयुष्यात येणारी निराशा हे तुमच्यासाठी एक संधी आहे कशाची तर स्वतःला अधिक मजबूत करण्याची आपल्या श्रद्धेला अधिक बडकट करण्याची आणि स्वामींशी अधिक दृढ नाते जोडण्याची आजपर्यंत जे झाले ते विसरून जा तुमचे भूतकाळ घडलेले अपयश तुमच्या भविष्याची दिशा ठरू शकत नाही तुमच्या हातात फक्त आज आहे आणि आज तुम्हाला काय करायचे आहे तर दृढ संकल्प करायचं आहे की मी आता निराश होणार नाही मी पुन्हा उभा राहीन मी पूर्ण ताकदीने काम करेन आणि माझ्या पाठीशी स्वामी उभे आहेत यावर माझा पूर्ण विश्वास आहे अंतिम आव्हान आणि समारोप तर माझ्या आयुष्याचे तुझ्या पाठीशी आहे तुमचे आयुष्य बदलण्याची शक्ती तुमच्यातच आहे फक्त स्वामीवर दृढ विश्वास ठेवा हा संदेश तुम्हाला आवडला असेल आणि तुमच्या आयुष्यात थोडासा तरी फरक पडला असेल तर व्हिडिओला लाईक करा अशाच प्रेरणादायक संदेशासाठी चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि हा संदेश गरजू मित्रांना शेअर करा ज्याला आजपासून एका नव्या सकारात्मक आयुष्याची सुरुवात करूया जय जय श्री स्वामी समर्थ